मारवाड पोलिसांच्या पथकाने तालुक्यातील जैतपूर शिवारात एक कारवाई करत गावठी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त करीत दोघांची नशा उतरवली आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की सहाय्यक पोलीस निरीक्षक Sheetal Kumar Naik, head constable Sanjay Patil, Firoz Bagwan, police constable Rajendra Patil यांच्या पथकाने जैतपूर शिवारात बावीस एप्रिलला सकाळी ही कारवाई केली. जैतपूर येथे मोंढ्या नाल्याच्या काठी पांडुरंग हिरामन कोळी हा गावठी दारूची भट्टी लावून दारू निर्मिती करत असल्याची माहिती मिळाल्याने येथे छापा टाकला. छापा टाकला असता तो पळून गेला. त्या ठिकाणी एकशे पाच लिटर कच्चे रसायन, तीस लिटर पक्के रसायन तसेच दहा लिटर तयार दारू मिळून आली. तर जवळच अजून एका भट्टीवर पोलिसांनी छापा टाकला असता पोलिसांची चाहूल लागल्याने भट्टी लावणारा नाना सोबा कोळी हा पळून गेला. त्या ठिकाणी एकशे पंच्याहत्तर लिटर कच्चे रसायन, वीस लिटर पक्के रसायन आणि बावीस लिटर तयार दारू असा मुद्देमाल आढळून आला. या दोन्ही ठिकाणी नमुने घेऊन उर्वरित साहित्याचा नाश करण्यात आला. दोन्ही संशयित आरोपींविरोधात मारवाड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सचिन निकम करत आहे. जनजागर मराठीसाठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.